श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या उखाण्यांच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी हळदी कुंकासाठी माझ्या आवडीचे जे दोन उखाणे आहेत तर ते घेऊन आलेले आहेत. तर हे जे उखाणे आहेत तर ते अतिशय सुंदर आहेत. सगळ्या उखाण्यांमध्ये मला हे जे उखाणे आहेत तर ते अतिशय आवडतात. तर आज मला वाटलं की ते मला आवडणारे जे उखाणे आहेत तर ते तुमच्यापर्यंत पोहोचवावेत, तर त्यासाठी मी हे उखाणे आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशा सुंदर उखाण्यांना सुरुवात करूया. उखाणा नंबर 1. पंढरपूरचा चुडा काशीचा विडा, मथुरेचं पान खायला छान. पंढरपूरचा चुडा काशीचा विडा, मथुरेचं पान खायला छान. आणला आंबा त्याच्या केल्या फोडी, आंबा आणला त्याच्या केल्या फोडी, आईबाबांची गोडी, समोर होती तुळशीची बाग. तिथं होती सीता, सीताजवळ होती कळशी, सीताजवळ होती कळशी, त्यात होतं गंगेचं पाणी, त्यात होतं गंगेचं पाणी आणि टिंबटिंबरावांचं बोलणं अमृतावाणी. उखाणा नंबर 2. घातले मंगळसूत्र, लावले कुंकू आणि नेसली मी साडी. घातले मंगळसूत्र, लावले कुंकू आणि नेसली मी साडी. लोक म्हणतात शोभून दिसते, लोक म्हणतात शोभून दिसते माझी नि टिंबटिंबरावांची जोडी. उखाणा नंबर 3. नाव घ्यायला सुरुवात करते कुलस्वामिनीला सरून. नाव घ्यायला सुरुवात करते कुलस्वामिनीला सरून. आता माझ्या नवीन परिवाराची ओळख देते मी करून. आता माझ्या नवीन परिवाराची ओळख देते मी करून. उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, अहोंना जन्म देणारी माझीच दुसरी माऊली. अहोंना जन्म देणारी माझीच दुसरी माऊली. ज्यांच्यामुळे आज सर्वांचे चेहरे आहेत हसरे, असे स्वभावाला एकच नंबर माझे सासरे. संसाराच्या वाटेवर नंदांनी दिलाय मला हात, धन्यवाद त्यांचे त्यांनी दिली मला साथ. लक्ष्मीच्या पावलांनी उमटतील माझ्या पावलांचे ठसे. शेवटी आता ओळख करून देते माझी मी. टिंबटिंब जमले आहेत सगळे टिंबटिंब यांच्या दारात, जमले आहेत सगळे टिंबटिंब यांच्या दारात. टिंबटिंबरावांचं नाव घेते सासूबाई आता येऊ का घरात.